प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते तिला खूप टेन्शन येतं, कारण तिला आता त्या चौकशीसाठी पाठवलेलं असतं. ती म्हणते की त्यांच्या घरच्यांना काय सांगावं पण मला काही सुचत नाही आहे. आता ती घरी आल्यानंतर जी फ्रेम असते ती खाली पडते आणि ती फुटते. ती फुटल्यावर मंजूला खूप टेन्शन येतं आणि ती फ्रेम घेऊन रूममध्ये बसते आणि फ्रेमकडे बघत राहते आणि ती म्हणते की काही अपशकून तर घडणार नाही आहे ना, आणि ती रडत राहते. तर तेवढा तिथे जो सत्य असतो तो येतो आणि सत्य म्हणतो की वाघमारे रडायला काय झालं? अहो फ्रेम पडली आहे, खिळा ढिला झाला असेल त्यामुळे ती फ्रेम खाली सटकून पडली आहे, एवढं काय झालं तुम्हाला रडायला? तर वाघमारे शांत व्हा असं म्हणतो. तर आता मंजू ही चौकशीसाठी सकाळी पोलीस स्टेशनला जाते आणि तिथून ती चौकशीसाठी त्या माणसाच्या घरी जायला निघते. तर ती म्हणते की ओ आजी, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आता ती आजी म्हणते की बोल नका पोरी, काय म्हणती? तर आता ती त्या माणसाची आई असते आणि त्या आईला ती मंजू प्रश्न विचारते आणि झालेला सगळा प्रकार त्या माणसाच्या आईला सांगते. तर तिची आई म्हणते की काय झालंय? तर आता हे कसं काय झालं? आणि ती खरंच रडायला लागते. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की तुम्ही काही हे करू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका, आम्ही आहोत आणि आम्ही शोध लावतो सगळं काही. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते मला एकच प्रश्नाचं उत्तर द्याल का आजी तुम्ही? तर ती म्हणते की काय प्रश्न आहे? तर आता लगेच ती म्हणते की मंजू विचारते की तुमचं पोरगं कोणत्या मालकाकडे काम करत होतं, त्याचा मालक कोण होता माहिती होतं का तुम्हाला? तर आता लगेच ती म्हणते की नाही नाही, कधी मालकाचं नाव तर नाही सांगितलं, आम्हाला माहिती नव्हतं आणि आम्हाला म्हटलं पण नाही मालक कोण आहे त्याचा, हे काही मला सांगितलं नाही बाई पोरी त्यांनी. मग लगेच मंजू म्हणते की पण कधी म्हटलं असेल ना तो माणूस काय काम करतो काय नाही, तुम्हाला सांगितलं नाही का काय काम करते ते? तर आता लगेच मंजूला ती म्हणते की नाही नाही, काही सांगितलेलं नाही आम्हाला. तर मंजू म्हणते सांगा ना पण, पण काही असेल ना नाव वगैरे. तर लगेच ती आजी म्हणते की हे बघा, मी तुला एकच सांगू शकते की तो एका राजकारणी माणसाकडे काम करत होता, तो कुणीतरी मोठा नेता होता आणि त्याच्याकडे माझं पोरगं काम करत होतं, असं ती आजी मंजूला सांगते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.